दादर इथल्या भाजप कार्यालयामध्ये बूट पॉलिश करणाऱ्या कामगारांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता आणि यावेळी AMIT SATAM यांनी बूट पॉलिश केली. यावरून मनसेच्या GAJANAN KALE यांनी साटम यांच्या बूट पॉलिशवरती निशाणा साधलाय. बूट पॉलिशच्या नौटंकीला जनता भुलणार नाही. कामगारांचे बूट पॉलिश करून साटमांनी तर इतिहास घडवला, सरकारच्या उलट्या धोरणांनी मात्र सतत कामगारांचा गळा घोटला, अशी टीका GAJANAN KALE यांनी केली आहे. GAJANAN KALE यांनी आपल्या एक्सपोस्टमध्ये काय म्हटले आपण बघूया. कामगार तोच बूट सरकारवर भिरकावणार. कामगारांचे बूट पॉलिश करून साटमांनी तर इतिहास घडवला, सरकारच्या उलट्या धोरणांनी मात्र सतत कामगारांचा गळा घोटला. यांच्या बूट पॉलिश नौटंकीला जनता आता भुलणार नाही. साटम शेलार मामा आणि रंगा बिल्ल्याची आता खैर नाही.